जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतीचे कामकाज बंद ठेवण्याचा आज तिसरा दिवस. जिल्ह्यातील सर्वसामान्य जनतेची कामे खोळंबली. जालना जिल्ह्यातील ग्रामपंचायत स्तरावरील सर्व कामकाज बंद ठेवण्याचा निर्णय विविध संवर्गातील संघटनांनी घेतला होता. विविध मागण्या प्रलंबित असल्याने सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, रोजगार सेवक, संगणक परिचालक, ग्रामपंचायत कर्मचारी यांच्यासह सर्वच संवर्गातील संघटनांनी दिनांक 18 डिसेंबर 2023 पासून बंद पुकारला होता. त्यामुळे जिल्ह्यातील सर्वसामान्य जनतेच्या कामकाजावर मोठा परिणाम झाल्याचं पाहायला मिळालंय. आज या बंदचा तिसरा दिवस असून उद्यापासून सर्व कामकाज सुरळीत होणार असल्याची माहिती संयोजन समितीच्या वतीने देण्यात आली आहे. प्रलंबित वेतन, भत्ते, वेतनवाढ, कर्मचाऱ्यांचा दर्जा आदी मागण्यांसाठी पुकारण्यात आलेला बंद 3 दिवसापासून यशस्वी करण्यात आला आहे. या आंदोलनात अखिल भारतीय सरपंच परिषद, महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक संघ, ग्रामरोजगार सेवक संघटना, महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटना, ग्रामपंचायत कर्मचारी कामगार सेना, महाराष्ट्र राज्य ग्रामीण रोजगार सेवक संघ, महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत व जिल्हा परिषद कामगार संघटना, महाराष्ट्र राज्य रोजगार सेवक संघटना, महाराष्ट्र राज्य स्वाभिमानी ग्रामपंचायत कर्मचारी संघटना यासह इतर संघटनांनी या आंदोलनात सहभाग नोंदविला होता.
आमच्या मागण्या असं आहे की आम्हाला जे आकृतीबद्ध आहे ग्रामपंचायतमध्ये, तिथं आम्हाला म्हणजे सध्या जे मानधन मिळतंय ते मानधन न मिळता आम्हाला फिक्स मानधन पाहिजे. ऑनलाईन हजेरी, मस्टर ऑफलाईन आणि ऑनलाईन सुद्धा बंद ठेवलेला आहे. 3 दिवसासाठी आम्ही आमचं रोजगार सेवकाचं जालना तालुक्याच्या पद्धतीनं आम्ही हे 3 दिवसाचं काम बंद ठेवण्यात आलेलं आहे. मी तालुका अध्यक्ष विठ्ठल गोविंदराव वाघ.
जे यामध्ये सहभागी होता ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्राम ऑपरेटर, रोजगार सेवक, तसेच ग्रामपंचायत शिपाई यांनी सर्वांनी या संपाला पाठिंबा दिला पाहिजे. विशेष करता त्यांनी नुसतं सरपंचाचं वेतन देताय म्हणतात का अजून कुठलाही त्यांनी ठोस निर्णय घेतलेला नाही. तसेच आपले रोजगार सेवकांना बी रोजगार सेवकांना मानधन काही मिळत नाही. त्यांच्याशी आमच्या बऱ्याचशा अशा काही मागण्या आहेत. तर आमची एक प्रशासनाला विनंती आहे, याकडे जास्तीत जास्त लक्ष घालून आमचा हा संपाला आमच्या संपाकडे जे आमच्या काही मागण्या आहेत त्या मागण्या संपूर्ण पूर्ण कराव्यात ही प्रशासनाला एक सरपंच या नात्यानं विनंती करतो.
आपल्या मागण्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या शासन स्तरावर, जिल्हास्तरीय व राज्यस्तरावर बरेच धरणे आंदोलन, उपोषण केले. आतापर्यंत कसली कारवाई झालेली नाही. तर शासनाला निदर्शनास आणून द्यायचं की कामबंद आंदोलन करून ग्राम शासनास वेठीस आणण्याचं कार्य आमचे ग्रामपंचायत कर्मचारी करत आहे.
ग्रामसेवक संघटना, रोजगार सेवकाची संघटना, सरपंच संघटना आणि ग्रामपंचायत संगणक परिचालक संघटना हा एकत्रित मिळून यांनी काम बंद आंदोलन केलेलं आहे. शासनाकडे ज्या बऱ्याच दिवसापासून मागणी आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या. ते शासन दरवेळेस फक्त आश्वासन देतं, मागण्या पूर्ण करत नाही. यामुळं संपूर्ण संघटनाने एकत्रित ग्रामपंचायत बंद ठेवण्याचं नियोजन केलं आहे. यामुळं गावातील जे सर्वसामान्य नागरिक आहे त्यांचे कामं ते शासनाच्या नियोजन न केल्यामुळं बंद बंद झालेले आहेत.
वेतन श्रेणी लागू करावा ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला. राहिलेलं थकीत वेतन, जे थकीत वेतन आहे 19 महिन्याचं, हे प्रत्येक कर्मचाऱ्याला भेटलेलंच नाही. हे वेतन ताबडतोब देण्यात यावे. आणि तिसरी गोष्ट जी याची आपला भविष्य निर्वाह जे खाते त्याच्यामध्ये जे पैसे जमा करावे सरकारनं, ते आतापर्यंत काही केलेलं नाही. आणि चौथी गोष्ट जर पाहिली तर चौथी गोष्टीत प्रत्येक कर्मचाऱ्याला गावामध्ये संपूर्ण काम करावं लागतं. काम करून करून माणूस तो बराच परेशान झालेला असतो. त्याच्यामध्ये सरकारनं त्याला आट टाकलेली पाणी याची पाणी वसुली, पाणी कर वसुलीची आट टाकलेली, ती वसुलीची आट पूर्णपणे रद्द करण्यात यावी, जेणेकरून प्रत्येक कर्मचाऱ्याला पूर्ण पगार मिळेल. नमस्कार, विष्णू भुतेकर, ग्रामपंचायत नसाडगाव.